दिनांक डीसी पी काळे सी पी साहेब यांच्या नेतृत्वाखाली ए पी आय श्री संदीप पाटील यांना जे गुप्त माहिती मिळालं होतं त्यानुसार त्यांनी आणि त्यांच्या टीमने पोलीस रेकॉर्डवरील एक गरफोडी चोरीतील आरोपी राजकुमार विभुते राहणार गोरामणी दक्षिण सोलापूर हे एक ठराविक ठिकाणी येणार आहे म्हणून त्यांना माहिती होतं त्यानुसार तेन, श्री संदीप पाटील आणि त्यांच्या टीमनी तिथे छापा मारून त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्या इंट्रागेशन दरम्यान त्यांनी आपलं सोलापूर शहर हद्दीत जोडबावी पेठ पोलीस ठाण्याच्या एकशे अकरा पब्लिक दोन हजार चोवीस या घरफोडी केलेले म्हणून कबुली दिले त्यावर त्यांना त्या, त्या गुन्ह्यात अटक करून त्यात त्या त्या गेलेले मुद्देमाल रिकव्हरी केलेले आहेत आणि सोबत जे इंट्रॉगेशन दरम्यान त्यांनी दोन हजार तेवीसलाही आमच्याकडे जुडबावी पेटलं दोन गुन्हे आणि फौजदार छावडीला एक गुन्हे असं कबुली दिलं त्या गुन्ह्याच्या अ जे गेलेले माल आहेत तेही रिकव्हर केलेले आहेत आणि सोबतच आपलं बारामती शहर पोस्टेजच्या एक गरपोळी आणि बारामती ग्रामीण पोलीस स्टेशनच्या एक गरपोळी अशा त्यांनी कबुली दिल्या आणि त्यात जे गेलेले माल आहे ते मुद्देमाल रेकवर केलेले आहे यात एकूण जोडबावी पेठच्या एकशे अकरा दोन अब्लिक चोवीस केसमध्ये दोनशे अकरा पॉईंट तीन ग्राम सोने म्हणजे जवळपास एकवीस टोळे सोने रेकवर झालेले आहेत एकशे एकसष्ट ऑब्लिक तेवीस या गरफोडीत पाच हजार चारशे वीस म्हणजे जवळपास साडेपाच किलो छांदी रेकव्हर झालेल्या आहे सी आर नंबर पाचशे त्र्याऐंशी दो ऑब्लिक दोन हजार तेवीस यात बासष्ट ग्राम सोने फौजदार चावडीच्या चारशे एकोणऐंशी ऑब्लिक तेवीस या गरफोडीत एकशे पंधरा पॉईंट पाच ग्राम सोने म्हणजे अकरा साडे अकरा टोले सोने रिकवर आहेत बारामती शहर पोलीस स्टेशनच्या एकशे एकोणसाठ ऑब्लिक चोवीस या केसमध्ये दहा किलो चारशे चाळीस ग्राम चांदीच्या वस्तू रिकवर झालेल्या आहेत बारामती ग्रामीण पोलीस स्टेशनच्या एकशे चौर्या चौऱ्याहत्तर ऑब्लिक चोवीस या गरकोडीत जवळपास दोन किलो चांदीच्या वस्तू जमा झाल्या जप्त केलेल्या आहेत एकूण तीनशे एकोणनव्वद पॉईंट तीन तीन ग्राम सोने आणि सतरा किलो आठशे पैतिस ग्राम छांदीच्या वस्तू एवढ जप्त केलेल्या आहेत यात टोटल मुद्देमालच्या किंमत आपल्याला दिलेल्या आहेत अठ्ठावीस लाख एक्केचाळीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल अस्तव्यस्त करण्यात आलेले आहे हे क्राईम ब्रांचच्या टीमच्या एक खूप यशस्वी कामगिरी आहे त्याबद्दल